चालू आणि व्हिडिओ चालू आहे ना? चालेल चालेल, सगळं चालू आहे.
आरामात आरामात.
नियमित, कारण मजुरांना रोजगार आहे, मजुरांना रोजगाराची हमी आहे. 80% लोकांची संपली आता. हा, 5 महिन्याची वाढवली. पण ते तुमच्यावर आमचा सगळ्यांचा भरोसा आहे की आता एकनाथ मामाच आमच्या या बच्च्याला आणि धाकटीला न्याय मिळेल. हे 1,75,000. त्याच्यासाठी आम्ही दिवाळीला मामाच्या घरी यायचं एक टॅग लाईन खाली, चला मामाच्या गावाला, हे कायमस्वरूपी हक्काचा रोजगार मिळवायला.
सगळं मंत्रालय द्यायला पाहिजे.
नाही, पण मामाच्या गावी मामाच आमचं न्याय देऊ शकतात.
इकडे सर.
मामाच न्याय देऊ शकतात आम्हाला.
ओके.
नाही, हे आमचा पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा विश्वास आहे, शिंदे साहेब आम्हाला न्याय देऊ शकतात.
तुमच्याकडनंच आम्हाला अपेक्षा.
हा, तुम्ही आता मामा उद्या आता भरपूर लोक आपल्याला भेटायला येणार आहेत.
तुमच्यावरतीच आहे तुमच्यावरतीच आहे.
नाही, उद्या मी नाही आहे इकडे, कारण मी ते उद्या यायचं तिकडे आपल्या त्याला कोर्टाचं उद्घाटन आहे.
हो.
गवई साहेब येणार आहेत तिकडे. हे मी आता मुख्यमंत्री आणि यांच्याशी बोलतो, काय मार्ग काढायचा बघू.
पण आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे.
अरे बाबा, मी त्याच्यामध्ये
Yes,
साहेब, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे म्हणून आम्ही मामाच्या गावाला म्हणून तर आलो ना.
म्हणून आपण हे सुरू केलं.
yes.
म्हणून तर मामाच्या गावाला आम्ही आलोय.
कसं काय आपल्याला कशामध्ये काय ऍडजस्ट करायचं?
खरंच म्हणजे खरंच खूप गरीब आहेत.
काजल कुठे आहे? काजल बुट्टे आपल्या घाटकोपरच्या आहे. हा कौशिक आपला इथला ठाण्यातलाच आहे. हे सगळे आता 10वीचे प्रशिक्षणार्थी
ठाण्यातलेच आहे.
माझ्या.
हा?